Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. किन्हवली विभागातील 16 गुन्हेगार तडीपार. गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर किन्हवली पोलिसांची कारवाई. किन्हवली पोलीस ठाण्याच्या हद्दीत जानेवारी 2023 रोजी रात्रीच्या सुमारास डोळखांब गावातील पीर मलंग शहावली दर्ग्याजवळ दोन धर्मात, गटात व जातीत तेढ निर्माण करणारी घटना घडली होती. त्यावेळी दोन क्रॉस गुन्हे दाखल करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या गणेशोत्सव आणि 5 सप्टेंबर रोजी सुरू होणारा ईद ए मिलाद या सणांमध्ये जानेवारी 2023च्या गुन्ह्यातील आरोपींनी दोन धर्मात, गटात व जातीत तेढ निर्माण करण्यासारखे गुन्हे करू नये यासाठी यातील एकूण 16 आरोपींना ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी, अपर पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल तसेच शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या सूचनेनुसार किन्हवली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दिनांक 26 ऑगस्ट 2025 ते 7 सप्टेंबर 2025 पर्यंत हद्दपार करण्यात यावे व त्या कालावधीत किन्हवली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावांमध्ये वास्तव्य करण्यास बंदीचा प्रस्ताव भिवंडी प्रांत अधिकारी अमित सानप यांना पाठविला होता. त्या अनुषंगाने प्रांत सानप यांनी या गुन्ह्यातील 16 आरोपींना भारतीय नागरी सुरक्षा संहिता 2023 नुसार कलम 163(2) अन्वये किन्हवली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दिनांक 26 ऑगस्ट 2025 ते 7 सप्टेंबर 2025 पर्यंत किन्हवली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावांमध्ये वास्तव्य करण्यास बंदीचा आदेश दिला असून या आदेशानुसार 16 आरोपींना 13 दिवसांसाठी किन्हवली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून हद्दपार करण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन शिवदास खैरनार यांनी दिली आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.